आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाकिस्तानमध्ये घुसून धडा शिकविण्याचा परराष्ट्रमंत्र्यांचा खणखणीत इशारा. दहशतवाद हा केवळ भारत पाकिस्तानमधील मुद्दा नसून ती एक जागतिक समस्या आहे. जगभरात गेल्या 20 ते 30 वर्षात घडलेल्या दहशतवादी हल्ल्यांचा अभ्यास केला तर त्यातील अनेक घटनांचे मूळ हे पाकिस्तानात असल्याचे लक्षात येते, अशी स्पष्टोक्ती जयशंकर यांनी मंगळवारी केली. ते बेल्जियममधील भारतीय समुदायासमोर बोलत होते. त्यावेळी बेल्जियमचे परराष्ट्रमंत्री मॅक्झिम प्रिवेट हेही उपस्थित होते. बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स येथे 2016मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा उल्लेख करत तुम्हालाही दहशतवादी हल्ल्याचा अनुभव आहे, असे त्यांनी नमूद केले. पाकिस्तानच्या सततच्या दहशतवादी कारवायांमुळे आम्ही बिलकुल उन्मळून पडलेलो नाही. उलटपक्षी यापुढे असा हल्ला झाला तर अधिक कठोर प्रत्युत्तर दिले जाईल. त्याचबरोबर पाकिस्तानला घरात घुसून धडा शिकवण्यात येईल, असेही त्यांनी बजावले. मागील 24 तासात कोरोनामुळे 5 मृत्यूंसह 300हून अधिक रुग्णांची नोंद. देशातील अनेक राज्यांमध्ये कोरोना विषाणू वेगाने पसरत आहे. मागील 24 तासात कोरोनामुळे 5 मृत्यूंसह 300हून अधिक नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. एकूण सक्रिय रुग्णांची संख्या आता 6800वर पोहोचली आहे, तर मृतांचा आकडाही 70वर पोहोचला आहे. देशभरात कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या सातत्याने वाढत आहे. यासोबतच मृतांचा आकडाही हळूहळू वाढत आहे. देशात कोरोनामुळे गेल्या 24 तासात 5 मृत्यू झाले आहेत. कोविड-19 पॉझिटिव्ह रुग्णांच्या संख्येबद्दल बोलायचे झाले तर कालपासून आजपर्यंत 300 नवीन रुग्ण कोरोनाच्या विळख्यात आले आहेत, अशी माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. बेळगावकर निर्मात्यांचा ऑल is वेल 27 जूनला चित्रपटगृहात.
बेळगावकर निर्माता असलेल्या युवा वर्गाने बनविलेला ऑल is वेल हा मराठी चित्रपट मनोरंजनाची अफलातून मेजवानी असणार आहे, असा विश्वास निर्माते अमोद मुचंडीकर आणि दिग्दर्शक योगेश जाधव यांनी व्यक्त केला. चित्रपटाच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी याबाबत माहिती दिली. येत्या दिनांक 27 जून रोजी हा चित्रपट प्रदर्शित होत असल्याचे त्यांनी सांगितले. या चित्रपटाचे दिग्दर्शन योगेश जाधव यांचे आहे, तर लेखन प्रियदर्शन जाधव यांचे आहे. बेळगावकर असलेल्या निर्माते आमोद मुचंडीकर आणि वाणी हलपनवर यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. सहनिर्माते मल्लेश सोमनाथ मरुचे, विनायक पट्टणशेट्टी हे आहेत. निर्मिती पर्यवेक्षक दीपक सांबरेकर, अमित जाधव हे आहेत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलता है, चोरी करी क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी ऐसा समझ.
याला आत घ्या. एक नाम पूछो तो पाच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor.
B category K C class लोग.
मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. Sir sir sir, room है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से 27 रुपए है मेरे पास.
हाँ?
29.
गजाननराव भातखंडे शाळा प्रशासनाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. येथील गजाननराव भातखंडे शाळेच्या वतीने जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांची भेट घेण्यात आली. तसेच विविध मुद्द्यांसंदर्भात निवेदन सादर करण्यात आले. गजाननराव भातखंडे शाळेचे चेअरमन मिलिंद भातखंडे, प्रायमरी शाळेच्या मुख्याध्यापिका शाजिया जमादार, हायस्कूल विभागाच्या मुख्याध्यापिका AC Deepa यांनी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना भेटून निवेदनाद्वारे समस्या मांडल्या. या ठिकाणी होत असलेल्या वाहतूक कोंडीबाबत चर्चा करण्यात आली. या ठिकाणी होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. तसेच या मार्गावरील वाहतूक नियंत्रणासाठी योग्य उपाययोजना करण्याची गरज नमूद करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी याबाबत लक्ष घालून समस्या निवारणाचे आश्वासन दिले.
चित्रकार विकास पाटणेकर यांच्या चित्रांचा फ्रान्सच्या पुस्तकात समावेश. क्रॉस्ड ग्लान्सेस हे पुस्तक नुकतेच फ्रान्समध्ये प्रकाशित झाले असून त्यामध्ये जगभरातील निवडक 10 चित्रकारांची माहिती देण्यात आली आहे. त्यामध्ये बेळगावचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार विकास पाटणेकर यांच्या चित्रांचा समावेश आहे. फ्रान्समधील प्रख्यात प्रकाशन संस्था युलेसेसने या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. पेट्रा वॉटर्स यांनी या पुस्तकाचे संपादन केले असून पुस्तक फ्रेंच भाषेत आहे. या पुस्तकात बेळगावचे चित्रकार विकास पाटणेकर यांच्या आजवरच्या चित्रकलेच्या योगदानाबद्दल विस्ताराने लिहिण्यात आले आहे. बेळगावात रॅपिड ॲक्शन फोर्सचे पथसंचलन. बेळगाव शहरातील कायदा व सुव्यवस्था कायम राहावी यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून विशेष खबरदारी घेतली जात आहे. माळमारुती पोलीस स्थानकाच्या हद्दीत येणाऱ्या गँगवाडी आणि वड्डरवाडी येथील यात्रेनिमित्त पोलीस आयुक्तालयाच्या वतीने बंदोबस्तासाठी रॅपिड ॲक्शन फोर्स मागविण्यात आली आहे. पोलीस आणि RAF जवानांच्या वतीने माळमारुती पोलीस स्थानकाच्या हद्दीत पथसंचलन करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून शहर व उपनगरात सातत्याने अप्रिय घटना घडत आहेत. त्यामुळे समाजातील शांतता भंग होण्यासह कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे पोलीस दलाने आता अलर्ट मोडवर कामगिरी हाती घेतली असल्याचे दिसून येत आहे. अलीकडेच संती वस्तवाड येथे घडलेल्या घटनेनंतर शहरात अद्यापही तणावाचे वातावरण आहे. त्यामुळे सण उत्सवाच्या वेळी बंदोबस्त ठेवताना पोलीस खात्याकडून विशेष खबरदारी घेतली जात आहे. याच पार्श्वभूमीवर आता रॅपिड ॲक्शन फोर्सची मदत देखील घेतली जात असून त्यांनी शानदार संचलन करून आपले सामर्थ्य दाखवून दिले आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात कार चालकाचा धुडगूस. एका कार चालकाने रस्त्यावर सुसाट वेगाने कार चालवून काही वाहनांना धडक दिली. त्यानंतर कार रस्त्यावर सोडून पलायन केल्याची घटना बेळगाव शहराच्या मध्यवर्ती विभागात आज दुपारी घडली. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित कार चालकाने टिळक चौकाकडून रामलिंग गल्ली मार्गे शहरातील धर्मवीर संभाजी महाराज चौकाकडे सुसाट वेगाने आपली कार दामटली होती. त्यावेळी काही वाहनांना देखील ठोकरले होते. त्यानंतर जत्तीमठ देवस्थानासमोर कार चालकाने आपली कार तिथेच सोडली आणि तेथून पोबारा केला. मात्र तोपर्यंत या मार्गावर खळबळ उडाली होती. पोलिसांनी देखील आता कार ताब्यात घेतली असून चालकाचा शोध सुरू आहे, अशी माहिती देण्यात आली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.